पुतळ्याची एका माथेफिरूनं विटंबना करण्याचा प्रयत्न केला. हातात कोयता घेऊन सूरज शुक्ला नामक माथेफिरू पुतळ्यावर चढला होता. अखेर या माथेफिरूला रेल्वे पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. भगवा कुर्ता आणि घातलेला हा व्यक्ती महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या चौथऱ्यावर दिसला. त्याच्या हातात कोयता देखील दिसला. रेल्वे पोलिसांनी या व्यक्तीला ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सध्या सुरू आहे. मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी आपल्या बरोबर जोडले गेलेत. मंदार, आता या माथेफिरूला ताब्यात घेण्यात आलंय, नेमकं कुठून ताब्यात घेण्यात आलंय आणि नेमका प्रकार काय घडलाय?
पुणे रेल्वे स्टेशनच्या समोर महात्मा गांधींचा पुतळा आहे. या पुतळ्याच्या चौथऱ्यावरती काल रात्री अचानक एक व्यक्ती चढला. त्याच्या हातामध्ये कोयता होता. कोयत्यानी त्यांनी महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या पायावरती वार केले, छातीवरती वार केले आणि या पुतळ्याचं डोकं छाटण्याचा, उडवण्याचा तो प्रयत्न करत होता. त्यावेळी तिथं असलेल्या काही लोकांनी त्याला पकडला आणि रेल्वे पोलिसांना याची माहिती दिली. रेल्वे पोलिसांनी त्याला पकडलं, ताब्यात घेतलं. तेव्हा त्याचं नाव सूरज शुक्ला असल्याचं समोर आलंय. हा सूरज शुक्ला कोणत्या संघटनेचा सदस्य आहे का, कोणत्या संघटनेशी संबंधित आहे का, याचा तपास रेल्वे पोलीस करतायत.
बर, धन्यवाद मंदार आपण दिलेल्या या माहितीबद्दल. यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. लगेच परत येतोय. पाहत रहा एबीपी माझा.